गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा आणि क्रीडा परिषद रत्नागिरी व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने रत्नागिरी येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या नेहा दुधाळ या विद्यार्थिनीने आपली क्रीडा क्षेत्रातील चुणूक दाखवत यशाला गवसणी घातली आहे. नुकत्याच घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेकरता विविध शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या नेहा दुधाळ या विद्यार्थिनीने इतर प्रतिस्पर्धी खेळाडूंवरती मात करत आपले कुस्ती कौशल्य दाखवत 19 वर्षाखालील मुले 50 किलो वजनी गटामध्ये प्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. तिच्या या यशामुळे रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी नेहा दुधाळ हिचे अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.